दिव्यांगांच्या सर्वांगीण व्यक्तिमत्व विकासाला चालना देत त्यांना रोजगारक्षम बनवण्यासाठी मॅक असोसिएशनने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. मॅक असोसिएशनचे अध्यक्ष मोहन कुशिरे यांनी नुकतंच जाहीर केलंय की दिव्यांगांसाठी रोजगाराभिमुख प्रवेशद्वार खुलं झालं असून त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसं आणि सहज पेलता येणारे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मॅक असोसिएशन सर्वतोपरी सहकार्य करेल. मॅक असोसिएशनने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. मॅक असोसिएशनचे अध्यक्ष मोहन कुशिरे यांनी नुकतंच जाहीर केलंय की दिव्यांगांसाठी रोजगारभिमुख प्रवेशद्वार खुलं झालं असून त्यांच्या व्यक्तिमत्वाला साजेसं आणि सहज पेलता येणारं रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मॅक असोसिएशन सर्वतोपरी सहकार्य करेल. पर्सन विथ डिसॅबिलिटी बेंगळूर, महिला कल्याण संस्था बेळगाव, युवा ग्रामीण विकास संस्था गारगोटी आणि हेल्पर्स ऑफ हँडिकॅप्ड कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित तीस दिवसांच्या मोफत रोजगारविषयक कौशल्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी बोलताना महिला कल्याण संस्थेच्या वैजयंती चौगुले याने सामाजिक संस्थांच्या योगदानाचं कौतुक केलं. त्या म्हणाल्या की सामाजिक क्षेत्रात सामाजिक संस्थांचे योगदान प्रेरणादायी राहिलं आहे. दिव्यांग युवक युवतींना रोजगाराभिमुख प्रशिक्षणासोबतच रोजगार उपलब्ध करून देण्याचे काम केले जाईल. हेल्पर्स संस्थेचे अध्यक्ष अभिजित गारे यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांग युवक युवतींना कौशल्य प्रशिक्षण आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आपली संस्था नेहमीच मार्गदर्शक राहिल्याचं सांगितलंय. या उद्घाटन समारंभास महिला कल्याण संस्थेच्या सचिव वैजयंती चौगुले, युवा संस्थेचे स्थलांतरित कामगार लक्ष्यगट हस्तक्षेप प्रकल्पांचे व्यवस्थापक मोहन सातपुते, मॅकचे सेक्रेटरी शंतनू गायकवाड, विश्वस्त मनोहर देशभ्रतार, सुजाता गारे, जयश्री गोखले, तानाजी देसाई, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा पाटील, किरण चौगुले, छाया देसाई, प्रशिक्षक प्रज्ञा मगर आणि विराज स्वामी यांची प्रमुख उपस्थिती होती.